नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल राठोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांनी यावर्षी उन्हाळ कांद्याची लागवड केलेली आहे तर मित्रांनो त्या कांद्याची लागवड करून आता त्या शेतकरी बांधवांच्या जे कांद्याची वाढ आहे हे मित्रांनो खुंटलेली आहे. तर मित्रांनो बऱ्याचशा शेतकरी बांधवांची जे कांद्याची रोपं आहे याची मित्रांनो खूप जास्त प्रमाणात मर हे होत आहे. तर मित्रांनो हे कशामुळे होत आहे आणि याच्यावर काय उपाय आहे हेच मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही जर आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आपल्या व्हिडिओला मित्रांनो नक्की एक लाईक करा. मित्रांनो कांदा पिकाची वाढ खुटणे आणि कांदा रोप जळणे हे मित्रांनो याला तीन ते चार कारणं कारणीभूत आहेत. तर हे मित्रांनो क कोणते, तर हे मित्रांनो आपण सविस्तर बघणार आहोत आणि एक रुपयाही खर्च न करता याचं सोल्युशन काय करावं हे मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो याचं पहिलं कारण म्हणजे आपण आपल्या कांदा रोपाची जेव्हा मित्रांनो पुनर्लागवड करतो तर आपण ज्या जमिनीवर आपल्या कांदा रोपाची लागवड करीत असतो त्या जमिनीला मित्र आपण त्या जमिनीला आपण योग्य प्रकारे बेसल डोस हा मित्रांनो देत नाही. त्या कारणाने आपल्या जमिनीची कुड क कुठे कुठे मित्रांनो ताकद कमी पडते आणि ते आपल्या कांदा रोपाला योग्य प्रकारे अन्नद्रव्य पुरवू शकत नाही आणि परिणामी आपल्या कांदा रोपाची वाढ ही खुंटते आणि कांदा रोप हे मित्रांनो जळते. त्यानंतर मित्रांनो सध्या मागच्या एक दोन महिन्यापासून वातावरण खूप जास्त खराब आहे, त्यामुळे मित्रांनो अनेक बुरशीजन्य रोग आपल्या कांदा रोपावर येत आहेत. त्यामुळे मित्रांनो आपल्या कांद्याची वाढ खुंटलेली आहे आणि कांदा रोप हे जळत आहेत. त्यामुळे आपल्या कांदा पिकाला योग्य प्रकारे खत व्यवस्थापन करणे हे मित्रांनो गरजेचे आहे. त्यानंतर मित्रांनो बरेचसे शेतकरी जेव्हा आपण आपल्या कांदा रोपाची लागवड करतो त्यानंतर मित्रांनो खूप जास्त प्रमाणात मोठ्या प्रमाणात आपल्या कांदा रोपाला पाणी देत असतात, पाणी नसतानाही पाणी देत असतात. त्या कारणाने मित्रांनो जास्त पाणी झाल्यामुळे ते तेथे मित्रांनो बुरशीची निर्मिती होऊन आपले कांदा रोप जळते आणि कां आणि आपल्या कांदा रोपाची जी वाढ आहे हे मित्रांनो होत नाही. तर याला उपाय काय करावा? एक म्हणजे मित्रांनो तुम्ही तुमच्या कांद्याला देत असलेले पाणी जर तुम्ही आठ दिवसाने आपल्या का कांद्या रोपाला जर जर तुम्ही पाणी देत असाल तर हे मित्रांनो कमी करा. पंधरा दिवसानं आपल्या कांदा पिकाला पाणी लावणं हे मित्रांनो सुरू करा. त्यानंतर मित्रांनो आपल्या कांदा पिकाचं योग्य प्रकारे खत व्यवस्थापन करा. हे मित्रांनो एक गरजेची गोष्ट आहे. बरेचसे शेतकरी आपल्या कांदा पिकाला खत व्यवस्थापन योग्य करत नाहीत आणि त्यानंतर मित्रांनो खूप महागडे फवारे करतात, पण त्या फवाऱ्याचा काही परिणाम होत नाही. म्हणून मित्रांनो योग्य प्रकारे खत व्यवस्थापन करणे कांद्याला गरजेचे आहे. कारण जर मित्रांनो त्याला जर अन्नद्रव्याची जर त्याला पूर्तता झाली नाही तर तुम्ही त्याला कितीही फवारे जर मित्रांनो तुम्ही त्याचे काढले तर काही उपयोग होणार नाही आणि तुमचा कांदा जसा आहे त्याच अवस्थेत मित्रांनो तो राहणार आहे. म्हणून मित्रांनो योग्य प्रकारे खत व्यवस्थापन आणि आणि म्हणजे मित्रांनो, जेव्हा आपल्या कांदा रोपाला पाण्याची आवश्यकता असेल त्याचवेळी त्याला पाणी द्या, उगाच पाणी त्याला देऊ नका. यामुळे मित्रांनो तुमच्या कांद्याची वाढही चांगल्या प्रकारे होईल आणि त्याच्यावर कोणत्याही प्रकारचे बुरशीजन्य रोग हे मित्रांनो येणार नाहीत. बुरशीजन्य जर रोग आले तर मित्रांनो एखाद्या स्वस्तात स्वस्त बुरशीनाशकाचा आणि कीटकनाशकाचा मित्रांनो तुम्हाला फवारणी घेतली तरी तुमच्या प्रत्येक रोगाचं व्यवस्थापन चांगल्या प्रकारे होऊन जाईल. तर मित्रांनो कशी वाटली ही माहिती हे आपल्याला कमेंट करून नक्की क कळवा आणि हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसमोर मित्रांनो नक्की शेअर करा. तर धन्यवाद.